खरं सांगायचं तर राज्यातलं सगळं राजकारण सध्या एकाच गोष्टीभोवती फिरतंय. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का आणि युती होणार का? काल झालेली भेट ही फक्त वाढदिवसाची भेट नव्हती, यामागं मोठं राजकारण लपलंय. मातोश्रीवरच्या या भेटीमागं नेमकं काय सुरू आहे? मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांची भेट घेतल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीची जोरदार चर्चा सुरू झाली. या भेटीमागं निवडणुकीच्या तोंडावर काही राजकीय समीकरणं जुळवली जात आहेत का, याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. हे सगळं राजकारण सध्या महाराष्ट्रात भलतंच तापलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या, त्यामुळे सगळेच राजकीय पक्ष, महाराष्ट्रामधील सर्वच राजकीय पक्ष सध्या जोरदार तयारीला लागलेत. महाविकास आघाडी आणि महायुतीचं भवितव्य काय असणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचलेली असताना गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात अनेक मोठमोठ्या घडामोडी घडत आहेत. एकीकडे महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात गळती लागलेली दिसतीये, तर दुसरीकडे महायुतीकडे मात्र इन्कमिंगचा ओघ सुरू आहे. या सगळ्या धामधुमीत हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच तापलं होतं. मनसे आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेनं या हिंदी सक्तीच्या विरोधात जोरदार आवाज उठवला. प्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची तयारी दाखवली. याच वेळी एक गोष्ट लक्षात आली की जर ठाकरे बंधू या मुद्द्यावर एकत्र आले तर त्याचा फटका महायुतीला बसू शकतो, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेळीच ओळखलं आणि हिंदी सक्तीचे दोन्ही GR मागं घेतले. त्यानंतर तब्बल 20 वर्षांनी ठाकरे बंधूंनी वरळीत एक विजयी मेळावा घेतला. या मेळाव्याला मुंबईतील मराठी मतदारांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. या मेळाव्यात ठाकरे बंधू एकत्र आले असले तरी निवडणुकीसाठी राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याबाबत त्यांनी सस्पेन्स कायम ठेवला होता. ठाकरे बंधूंनी युतीबद्दल ठोस काहीच सांगितलं नसल्यानं गेल्या काही दिवसांपासून सर्वच राजकीय पक्षांनी आगामी निवडणुकांसाठी आपले पत्ते उघडले नव्हते. त्यातच raj thackeray यांची मनसे आणि uddhav thackeray यांच्या युतीबाबत प्रवक्त्यांनी बोलू नये अशा सूचना राज ठाकरेंनी दिल्या होत्या. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येण्यावर ब्रेक लागला की काय अशा चर्चांना उधाण आलं होतं. पण या सगळ्या चर्चेवर राज ठाकरेंनी रविवारी uddhav thackeray यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतल्यानं अक्षरशः पडदा पडला. राज ठाकरेंनी मातोश्रीवर जाऊन युतीबाबत अक्षरशः 2 पावलं पुढे टाकली आहेत. यापूर्वी वरळीतील मेळाव्यात uddhav thackeray यांनी युती करण्याची तयारी दर्शवत एक पाऊल पुढे टाकलं होतं. त्यावेळी राज ठाकरेंनी याबाबत सस्पेन्स वाढवत युतीबाबत थेट बोलणं टाळलं होतं. मात्र त्यानंतर अवघ्या 20 दिवसांमध्ये राज ठाकरेंनी एक नव्हे तर 2 पावलं पुढे टाकल्याचं दिसतंय. यावेळी दोन्ही बंधूंमध्ये raj thackeray आणि उद्धव ठाकरेंमध्ये सुमारे 20 मिनिटं चर्चा झाली. त्यामुळे यावेळी युतीबाबत सकारात्मक बोलणं झालं असण्याची दाट शक्यता. या भेटीमुळं आता आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं ठाकरे बंधूंमध्ये चर्चा झाली असण्याची शक्यता वाढली आहे. ही भेट जरी वाढदिवसानिमित्ताची असली तरी त्यातून राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच thackeray बंधूंमध्येही जवळीकता वाढताना दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात होणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर त्यांच्यात नक्कीच चर्चा झाली असणार. याचा अर्थ युतीबाबत त्यांनी आणखी एक पाऊल पुढे टाकलंय. जुलै महिन्यात thackeray बंधूंची पहिल्यांदा विजयी मेळाव्याच्या निमित्तानं भेट झाली होती. त्यानंतर एकाच महिन्यातली ही त्यांची दुसरी भेट आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात नवी युती पाहायला मिळणार का असा सवाल आता उपस्थित होत आहे. thackeray बंधूंच्या या भेटी राज्याच्या राजकारणाला कशी कलाटणी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सर्व शिवसैनिकांना युतीची उत्सुकता लागून राहिलेली असतानाच त्याच दिशेनं thackeray बंधूंची पावलं पडत असल्याचं चित्र आहे. दुसरीकडे raj thackeray यांनी रविवारी वाढदिवसाच्या निमित्तानं केलेल्या ट्विटमध्ये uddhav thackeray यांचा आमचे मोठे बंधू व shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray असा उल्लेख केलाय. हा उल्लेख अनेक नेत्यांच्या जिव्हारी लागणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेते मंडळी या ट्विटवरून अक्षरशः अस्वस्थ झाल्याचं दिसत आहे. तर दुसरीकडे भाजपच्या अडचणीत देखील येत्या काळात भर पडणार आहे. मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजपकडून गेल्या काही दिवसांपासून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मात्र येत्या काळात जर thackeray बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिका ताब्यात घेताना भाजप समोरील अडचणी वाढणार आहेत. त्यामुळेच thackeray बंधूंच्या या भेटीमागील नेमकं राजकारण समजून घेऊन महायुतीला येत्या काळात त्यांच्या रणनीतीत बदल करावा लागणार आहे. मित्रांनो, ही फक्त सुरुवात आहे. पुढचे काही आठवडे महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या एकत्र येण्याभोवती फिरणार आहे. मुंबई महापालिका, त्यानंतर विधानसभा, loksabha या प्रत्येक निवडणुकीत thackeray बंधूंची युती ही गेम चेंजर ठरू शकते. कालची भेट एक सिग्नल आहे, पण नक्की काय ठरलंय ते पुढच्या काळात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट ठाम आहे, मातोश्रीवर झालेली भेट फक्त फोटोसाठी नक्कीच नव्हती. ही भेट म्हणजे राजकारणाच्या नव्या पर्वाची सुरुवात असू शकते. मित्रांनो, पुढचं राजकारण बघायचं असेल तर लक्ष ठेवा thackeray बंधूंच्या प्रत्येक हालचालीकडे, कारण राज आणि उद्धव एकत्र आले तर राज्याच्या राजकारणात वादळ उठणार हे मात्र नक्की. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.